akashvanimumbai, Ankita Apte प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. राज्यातल्या विविध नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी उद्या मतदान. आज रात्री दहा वाजता प्रचार संपणार. चोवीस नगरपरिषदा, नगरपंचायती आणि एकशे चोपन्न प्रभागातल्या निवडणुका पुढे ढकलल्यानं राजकीय पक्ष नाराज. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात, विरोधकांच्या गदारोळामुळे कामकाजात अडथळे आणि पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी अर्ज भरायला आठ डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. राज्यातल्या दोनशे बावीस नगरपरिषदा आणि नगरपंचायतींच्या निवडणुकीचा प्रचार आज रात्री दहा वाजता संपेल. आज दिवसभर विविध पक्षांच्या नेत्यांनी प्रचाराचा धडाका लावला आहे. या मतदानासाठी यंत्रणा सज्ज आहे. त्यासाठी कर्मचारी आपापल्या मतदान केंद्रांवर पोहोचले आहेत. या निवडणुकीचं मतदान उद्या तर मतमोजणी तीन डिसेंबर रोजी होणार आहे. या मतदानासाठी उद्या दोन डिसेंबर रोजी संबंधित ठिकाणी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली आहे. दरम्यान राज्यात एकंदर चोवीस नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी आणि एकशे चोपन्न सदस्यपदांसाठी येत्या वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. न्यायालयात गेलेल्या प्रकरणांमध्ये अपील कालावधीनंतरच्या टप्प्यांसाठी सुधारित कार्यक्रमानुसार उमेदवारी अर्ज मागे घ्यायची मुदत दहा डिसेंबर रोजी दुपारी तीन वाजेपर्यंत असेल. अंतिम उमेदवारांची यादी आणि निवडणूक चिन्हांचं वाटप अकरा डिसेंबरला होईल. वीस डिसेंबर रोजी मतदान तर एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार आहे. त्यात अंबरनाथ, कोपरगाव, बारामती, महाबळेश्वर, यवतमाळ, वाशिम यासह अनेक ठिकाणांचा समावेश आहे. याला राजकीय पक्षांनी विरोध केला आहे. याविषयी अधिक जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
नाशिक जिल्ह्यातल्या सिन्नर, ओझर आणि चांदवड नगर परिषदांच्या निवडणुका पुढे ढकलायचा निर्णय निवडणूक आयोगानं घेतला आहे. सांगली जिल्ह्यातल्या शिराळा नगरपंचायत प्रभाग चारच्या सदस्यपदाची निवडणूक निवडणूक आयोगानं स्थगित केली आहे. सातारा जिल्ह्यातल्या महाबळेश्वर आणि फलटण पालिकेची निवडणूक तसंच मलकापूर पालिकेतल्या दोन ठिकाणी न्यायालयाच्या निर्णयानुसार वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. सोलापूर जिल्ह्यात अनगर आणि मंगळवेढ्यासह जिल्ह्यातल्या काही प्रभागांमधल्या निवडणुकाही लांबणीवर पडल्या आहेत. अकोला जिल्ह्यातल्या अकोट तालुक्यात प्रभाग चारची निवडणूक उमेदवाराचा मृत्यू झाल्यानं स्थगित करण्यात आली. पालघर नगर परिषदेतल्या प्रभाग एक ब आणि वाडा नगरपंचायतीतल्या प्रभाग बाराची निवडणूक स्थगित करण्यात आली आहे. गडचिरोलीतल्या तीन तर आरमोरीत एक अशा एकंदर चार प्रभागांमधल्या निवडणुकांना आयोगानं स्थगिती दिली आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत नगर परिषदेची तर हिंगोली नगर परिषदेतल्या दोन प्रभागांच्या निवडणुकाही स्थगित झाल्या आहेत. तर यासह इतरही काही ठिकाणी निवडणूक कार्यक्रम स्थगित करायच्या राज्य निवडणूक आयोगाच्या निर्णयाला सर्वच राजकीय पक्षांनी विरोध केला आहे. निवडणुका स्थगित करायचा राज्य निवडणूक आयोगाचा हा निर्णय चुकीचा आहे, असं प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज छत्रपती संभाजीनगर इथं केलं. हा निर्णय इतर उमेदवारांवर अन्याय करणारा असून तो कायद्याला धरून नाही, असं ते म्हणाले.
मला असं वाटतं की निवडणूक आयोगाने कायद्याचा चुकीचा अर्थ लावलेला आहे. या निवडणुका रद्द करणं हे अत्यंत चुकीचं आहे. अशा पद्धतीने तर प्रत्येक वेळी कोणीही कोर्टात जाईल आणि मग निवडणूक पोस्टपोन होईल असं कधीच आजपर्यंत झालेलं नाही.
निवडणूक प्रक्रिया स्थगित न करता सुरू ठेवाव्यात अशी मागणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी राज्य निवडणूक आयोगाकडे पत्राद्वारे केली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही हा निर्णय चुकीचा असल्याचं मत व्यक्त केलं. CONGRESS चे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही या निर्णयावर टीका केली. मतदान एका दिवसावर आलेलं असताना वीस नगरपालिका आणि काही प्रभागांमधल्या निवडणुका पुढे ढकलायचा निर्णय आश्चर्यकारक आणि अनाकलनीय असून आयोगाचा भोंगळ कारभार सुरू आहे, असा आरोप सपकाळ यांनी केला.
संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला आजपासून सुरुवात झाली. विरोधी पक्ष सदस्यांनी मतदार यादी पुनरीक्षणासह विविध मुद्द्यांवर चर्चा करण्याची मागणी करत केलेल्या घोषणाबाजीमुळे लोकसभेचं कामकाज आधी दुपारी बारा, नंतर दुपारी दोन वाजेपर्यंत आणि अखेर दिवसभरासाठी तहकूब झालं. लोकसभेत आज कामकाज सुरू झालं तेव्हा सभापती ओम बिर्ला यांनी दिवंगत अभिनेता धर्मेंद्र, निवृत्त कर्नल सोनाराम चौधरी, प्राध्यापक विजयकुमार मल्होत्रा आणि रवी नाईक यांना श्रद्धांजली वाहिली. त्यानंतर प्रश्नोत्तराचा तास सुरू झाल्यावर विरोधी पक्ष सदस्यांनी मतदार यादी पुनरीक्षणासह विविध मुद्द्यांवर चर्चा करण्याची मागणी करत घोषणाबाजी सुरू केली. यावर बिर्ला यांनी नाराजी व्यक्त केली आणि कामकाज सुरू ठेवण्याचं आवाहन केलं. त्यांच्या आवाहनानंतरही घोषणाबाजी सुरू राहिल्यामुळे सभापतींनी दुपारी दोन वाजेपर्यंत कामकाज तहकूब केलं. त्यानंतर सभागृहाचं कामकाज सुरू झालं तेव्हा अर्थमंत्री निर्मला सीतारमण यांनी मणिपूर वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक, केंद्रीय उत्पादन शुल्क सुधारणा विधेयक, आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर विधेयक दोन हजार पंचवीस सभागृहात सादर केलं. मणिपूर वस्तू आणि सेवा कर सुधारणा विधेयक लोकसभेत आवाजी मतदानानं मंजूर करण्यात आलं. आदिवासी भागात पर्यटनाला चालना देण्यासाठी आणि ग्रामीण समुदायाच्या विकासासाठी प्रधानमंत्री जनजातीय उन्नत ग्राम अभियानाअंतर्गत सतरा कोटी रुपयांहून अधिक निधी मंजूर करण्यात आल्याची माहिती पर्यटन आणि सांस्कृतिक मंत्री गजेंद्र सिंग शेखावत यांनी आज लोकसभेत एका प्रश्नाच्या लेखी उत्तरात दिली. विरोधी पक्षांची घोषणाबाजी सुरू राहिल्यामुळं कामकाज तहकूब करण्यात आलं. राज्यसभेत आज अकरा वाजता कामकाजाला सुरुवात झाली. नॅशनल कॉन्फरन्सचे गुरविंदर सिंग ओबेरॉय, चौधरी मोहम्मद रमजान आणि सज्जाद अहमद किचलू यांनी वरिष्ठ सभागृहात सदस्य म्हणून शपथ घेतली. पहिल्यांदाच राज्यसभेचं अध्यक्षपद भूषवणारे सी पी राधाकृष्णन यांचं स्वागत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी केलं. राधाकृष्णन यांचा उपराष्ट्रपती पदापर्यंतचा प्रवास लोकशाहीची खरी ताकद दर्शवतो, असं मोदी यावेळी म्हणाले. भारतीय लोकशाहीविषयी ते म्हणाले.
गत दिनों बिहार में जो चुनाव हुए उसमें भी मतदान के जो विक्रम हुआ है वो लोकतंत्र की सबसे बड़ी ताकत है। माताओं बहनों की जो भागीदारी बढ़ रही है ये अपने आप में एक नई आशा, नया विश्वास पैदा करती है। एक तरफ लोकतंत्र की मजबूती और इस लोकतांत्रिक व्यवस्थाओं के भीतर अर्थतंत्र की मजबूती, इसको भी दुनिया बहुत बारीकी से देख रही है। भारत ने सिद्ध कर दिया है, डेमोक्रेसी can deliver.
राज्यसभेतले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे यांनी राधाकृष्णन हे निःपक्षपातीपणे वागणूक देतील अशी आशा व्यक्त केली. त्यानंतर विरोधकांच्या घोषणाबाजीमुळे राज्यसभेचं कामकाजही दोन वाजेपर्यंत तहकूब करण्यात आलं. तत्पूर्वी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षासाठी अनुदानाची मागणी सादर केली. मतदार यादी पुनरीक्षणाच्या मुद्द्यावर विरोधी पक्ष सदस्यांनी चर्चेची मागणी केली. त्यावर उत्तर देताना संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सरकार चर्चेसाठी तयार असल्याचं म्हटलं. मात्र या उत्तरानं समाधान न झाल्यामुळे विरोधकांनी सभात्याग केला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBI च्या एअर न्यूज MUMBAI या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. देशभरातलं वस्तू आणि सेवा कर संकलन गेल्या वर्षीच्या नोव्हेंबरच्या तुलनेत यंदा सात दशांश टक्क्यांनी वाढून एक लाख सत्तर हजार कोटी रुपयांपेक्षा जास्त झालं आहे. गेल्या वर्षी याच महिन्यात जीएसटी महसूल एक कोटी एकोणसत्तर लाख रुपये इतका होता, तर ऑक्टोबरमध्ये केंद्राचा जीएसटी महसूल चौतीस हजार आठशे त्रेचाळीस कोटी आणि राज्याचा जीएसटी महसूल बेचाळीस हजार पाचशे बावीस कोटी रुपये इतका जमा झाला होता. देशातल्या मनोरंजन आणि माध्यम जगात खूप क्षमता असून त्याचा सुयोग्य वापर होण्याची गरज केंद्रीय माहिती आणि प्रसारण सचिव संजय जाजू यांनी आज व्यक्त केली. MUMBI त सीआयआय बिग पिक्चर समिटमध्ये ते बोलत होते. जागतिक बाजारपेठेत या क्षेत्रातली भारताची भागीदारी केवळ दोन टक्के आहे. या संधीचा लाभ घ्यावा असं आवाहन त्यांनी उद्योग जगताला केलं. देशातल्या मनोरंजन उद्योगावर एक कोटीहून अधिक लोक अवलंबून आहेत. एआय आधारित गाणी आणि व्हिडिओ या क्षेत्रातली गणितं बदलत असताना आपणही नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्याची गरज आहे, असं ते म्हणाले. MAHARASHTRA राज्य परीक्षा परिषदेमार्फत येत्या बावीस फेब्रुवारीला घेण्यात येणार असलेल्या पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेचे ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी आठ डिसेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आल्याची माहिती परीक्षा परिषदेनं दिली आहे. ज्या शाळांनी या परीक्षेचे ऑनलाईन अर्ज भरलेले नाहीत त्या शाळांनी आठ डिसेंबरपर्यंत नियमित शुल्कासह आवेदनपत्र तसंच शाळा माहिती प्रपत्र सादर करावीत असं आवाहन परीक्षा परिषदेनं केलं आहे. या मुदतीत आवेदनपत्र सादर न करू शकणाऱ्या शाळांना विलंब शुल्कासह पंधरा डिसेंबरपर्यंत, अतिविलंब शुल्कासह तेवीस डिसेंबरपर्यंत तर अतिविशेष विलंब शुल्कासह एकतीस डिसेंबरपर्यंत अर्ज भरता येतील अशी माहिती परिषदेनं दिली आहे. हवामान. येत्या दोन दिवसात कोकण, मध्य MAHARASHTRA, मराठवाडा आणि विदर्भात हवामान कोरडं राहण्याची शक्यता असून मध्य MAHARASHTRA आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी थंडीची लाट येण्याची शक्यता आहे. राज्यात यवतमाळमध्ये सर्वात कमी दहा पूर्णांक आठ दशांश अंश सेल्सिअस तापमानाची नोंद करण्यात आली. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या विविध नगरपरिषदा आणि नगरपंचायतींसाठी उद्या मतदान. आज रात्री दहा वाजता प्रचार संपणार. चोवीस नगरपरिषदा, नगरपंचायती आणि एकशे चोपन्न प्रभागातल्या निवडणुका पुढे ढकलल्यानं राजकीय पक्ष नाराज.
संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात, विरोधकांच्या गदारोळामुळे कामकाजात अडथळे आणि पाचवी आणि आठवीच्या शिष्यवृत्ती परीक्षेसाठी अर्ज भरायला आठ डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया रात्री आठ वाजून पाच मिनिटांनी आकाशवाणी MUMBAI च्या राष्ट्रीय बातमीपत्रात. नमस्कार.
आमचा यानंतरचा कार्यक्रम.
वारा उधळी सुगंध जगती अनंत हातांनी. त्या.